श्रीरामपूरचा विकास, विकास आणि विकास हाच माझा अजेंडा असेल.
काँग्रेस संपली आहे इथली आत्ता?
काँग्रेसमध्ये जरी होतो तरी आधीपासून हिंदुत्ववादी विचाराचा नगरसेवक म्हणून माझी ओळख आहे. हिंदुत्व म्हणूनच मी कायम आत्तापर्यंत जगत आलो आहे, धर्मासाठी जगत आलो आहे, धर्मकार्य करत आलो आहे.
भाजपमध्ये तुम्ही प्रवेश हा पाच सहा महिन्यापूर्वी केलाय.
ज्या संगमनेरमध्ये आठ टर्म जे आमदार राहिले, मंत्री राहिलेत, त्या बाळासाहेब थोरातांनी देखील ह्या वर्षीची ह्या ही जी निवडणूक आहे ती काँग्रेसच्या चिन्हावर लढायचं टाळलं आहे. निश्चितपणे काँग्रेसचा हा वेगळा अजेंडा आहेच, काही लोकांना ते खतपाणी घालतातच. निश्चितपणे आता या निवडणुकीत नगराध्यक्ष देखील भारतीय भारतीय जनता पार्टीचा होणार. जनतेचा विचार हा प्रत्येक क्षणोक्षणाला असतोच. काँग्रेस संपली आहे.
आमदार देखील काँग्रेसचे आहेत पण. नमस्कार, मी dipak dhakane. स्वागत आहे तुमचं hashtag vaiyaktik या चॅनलवरती. हॅशटॅग वैयक्तिकच्या माध्यमातून आपण सध्या नगर परिषदेच्या निवडणुकी आहेत आणि सा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या देखील निवडणुकी पुढे येत आहेत. अशा स्थितीमध्ये आपण सध्या वेगवेगळ्या ठिकाणी जातोय, वेगवेगळ्या लोकांचे कामं असतील किंवा जे काही इच्छुक उमेदवार आहेत किंवा जे उभा राहिलेले उमेदवार आहेत, जे कॅन्डिडेट आहेत, त्यांच्या आपण मुलाखती घेतोय. आज आपण श्रीरामपूर या ठिकाणी आलो आहे. श्रीरामपूर या ठिकाणी, या शहरामध्ये आपल्याबरोबर ती आज जोडले गेलेले आहेत श्रीनवा श्रीनिवासजी बिहानी सर आहेत, जे मागील पंधरा वर्षापासून नगरसेवक म्हणून कार्यरत होते. एक वेळ ते उपनगराध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे. त्याचबरोबर ती वेगवेगळी विकास कामं आहेत आणि यामध्येच आता यावेळी भाजप या पक्षाकडून ते नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्यांचं विजन, त्यांनी केलेली कामं, त्यांचा प्रवास आणि वेगवेगळे विषय घेऊन आपण त्यांच्याबरोबर ते आज चर्चा करतोय. तसं जर पाहिलं तर त्यांचा प्रवास जो आहे तो काँग्रेस या पक्षातून चालू झाला, त्यानंतर भाजप आणि त्यामध्येच त्यांनी केलेली कामं आणि त्यांची असलेली पुढील कामं कशा पद्धतीनं असणार आहेत याच्याबाबतची चर्चा आपण त्यांच्याबरोबर ती करतोय. सर, तुमचं hashtag vaiyaktik यावरती मनापासून स्वागत आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही पंधरा वर्षापासून नगर सेवक आहात. मी सुरुवात आपण येऊ तिकडे कशा पद्धतीनं किंवा काय, सुरुवात काँग्रेसमधून झाली,
खरं आहे.
कधी प्रवास केला काँग्रेसचा किंवा काय सांगाल याबद्दल?
दोन हजार सहा साली मला काँग्रेस पक्षाने स्वीकृत नगरसेवक म्हणून माझी निवड केली. त्यानंतर दोन हजार अकराला या शहराचे दिवंगत माजी नगराध्यक्ष अनिलराव कांबळे यांच्याविरुद्ध मी निवडणूक लढलो.
अतिशय चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत जनतेने माझा विजय केला, मला निवडून दिलं. त्यानंतर दोन हजार सोळाला मी शेवट्यांदा ज्या प्रभागात नगरसेवक होतो, प्रभाग पंधरामध्ये, त्या प्रभागात मी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आता गेल्या दहा वर्षापासून राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. मध्ये अडीच वर्ष नव्हती, परंतु केंद्रात राज्यात भाजपची सत्ता आहे.
बरोबर.
आणि काँग्रेसमध्ये जरी होतो तरी आधीपासून हिंदुत्ववादी विचाराचा नगरसेवक म्हणून माझी ओळख आहे. हिंदुत्व म्हणूनच मी कायम आत्तापर्यंत जगत आलो आहे, धर्मासाठी जगत आलो आहे, धर्मकार्य करत आलो आहे. त्यामुळं मला असं वाटलं की काँग्रेस सोडून आता हिंदुत्ववादी पक्ष ज्याला पूर्ण जनाधार आहे त्या पक्षात आपण प्रवेश करावा, म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश केला.
भाजपमध्ये तुम्ही प्रवेश हा पाच सहा महिन्यापूर्वी केला?
निश्चित पाच सहा महिन्याआधी आम्ही, माझ्यासोबत आणखी दहा नगरसेवक होते, आम्ही टोटल अकरा नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
फक्त निवडणूक हे एक कारण होतं?
मुळीच नाही, हे माहीत देखील नव्हतं त्यावेळेस रि काय रिझर्वेशन निघणार आहे. फक्त हिंदुत्व आणि हिंदुत्व या विचारामुळं आम्ही भाजप भारतीय जनता पार्टीत आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं.
बाकी अकरा नगरसेवक हे देखील काँग्रेसची होती?
आम्ही सर्व काँग्रेसचे होतो, आम्ही सर्वजण काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलो.
पहिलं या ठिकाणी भाजपचं काही अस्तित्व नव्हतं.
दोन हजार सहा साली मी ज्यावेळेस नगरसेवक झालो त्यावेळेस भाजपचा एकही नगरसेवक नव्हता. दोन हजार अकरा साली मी नगरसेवक झालो त्यावेळेस भाजपचे बत्तीसपैकी दोन नगरसेवक होते. दोन हजार सोळा साली मी नगरसेवक झालो त्यावेळेस भाजपचे फक्त आणि फक्त बत्तीसपैकी चारच नगरसेवक होते. परंतु आता मला खात्री आहे, भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती आणि हिंदुत्वाचा विचार हा प्रत्येक नागरिकापर्यंत, भारतीयापर्यंत पोहोचला असल्यामुळं निश्चितपणे आता या निवडणुकीत नगराध्यक्ष देखील भारतीय भारतीय जनता पार्टीचा होणार आणि भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे राष्ट्रवादी पार्टी यांची जी युती आहे त्याचे सर्वच्या सर्व उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार आहेत.
सर, तुम्ही अकरा नगरसेवक घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलात. काँग्रेस संपली आहे इथली आत्ता?
आत्ता तर तसंच म्हणावं लागेल, काँग्रेस संपली आहे.
आमदार देखील काँग्रेसचे आहेत, पण
निश्चितपणे आमदार काँग्रेसचे आहेत, त्यांचे नेते देखील काँग्रेसचे आहेत. त्यांचे नेते बाळासाहेबजी थोरात हे काँग्रेसचेच आहेत. परंतु आज तुम्ही एक प्रकर्षाने तुम्ही ऑब्झर्व करा, ज्या संगमनेरमध्ये आठ टर्म जे आमदार राहिले, मंत्री राहिलेत, त्या बाळासाहेब थोरातांनी देखील ह्या वर्षीची ह्या ही जी निवडणूक आहे ती काँग्रेसच्या चिन्हावर लढायचं टाळलं आहे. त्यांची त्यांच्या उमेदवाराचं चिन्ह तिथं आता सिंह आहे.
मी नक्कीच अजून तुम्ही केलेल्या विकास कामाकडे येईल, पण त्याआधी हा एक प्रश्न असेल माझा की शिवसेनेबरोबर ती शिवसेनेला का नाही घेतलं एकत्र? म्हणजे तुम्ही भाजप असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, सेनेचा काय विषय?
आता याचं उत्तर खरं माझ्याकडं नाही आहे. हे युती होणं हे आम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते राधाकृष्णजी विखे पाटील यांच्यामध्ये ठरणार होतं. त्यामुळं मला त्याबद्दल काही माहिती नाही.
तुम्ही पंधरा वर्ष नगरसेवक राहिलात तर विकास कामांबद्दलचं काय सांगाल? कारण का की एक नगरसेवक हा पाच वर्ष काम करतोय, खूप सारे विकास कामं असतील, विकास कामांबद्दल काय सांगाल तुम्ही केलेल्या वैयक्तिक तुमच्या प्रभागामध्ये?
मी आत्ता शेवटच्या टर्ममध्ये ज्या प्रभाग पंधरामध्ये नगरसेवक होतो, प्रकर्षाने मी सांगेल की तो एरिया म्हणजे मोरगे वस्ती एरिया. गेल्या चाळीस वर्षापासून तिथे सर्वच्या सर्व गटारी या उघड्या होत्या. परंतु गेल्या एक सहा महिन्यापूर्वी मी एक संकल्प केला होता की मोरगे वस्तीवरची एकही गटर मी उघडी राहू देणार नाही, सर्वच्या सर्व बंदिस्त गटरी तिथं करणार, म्हणजेच पाईपलाईनच्या गटरी करणार. तुम्ही जाऊन पहा, लक्ष्मीआई मंदिर रोड असेल, हनुमान मंदिर रोड असेल, नवशक्ती चौकापासूनचा रोड असेल, या सर्व रस्त्याच्या गटारी या भुयारी गटारी, अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड गटारी झालेल्या आहेत. त्याबरोबर तिथले रस्ते देखील सगळे मंजूर आहेत. परंतु जी अतिवृष्टी झाली तिथे, मराठवाड्यात जी अतिवृष्टी झाली तिकडे सर्व निधी गेल्यामुळे इथे निधी थोडा कमी पडला. परंतु येत्या काळात दोन महिन्यात तीन महिन्यात तो निधी मिळेल आणि राहिलेले तिथले कामं निश्चित होतील.
तुम्ही बंदिस्त गटाराचा विषय काढला म्हणून येईल की मी दोन हजार सोळा सतराला एक मोठा घोटाळा इथे उघडकीस आला होता श्रीरामपूरमधला.
दोन हजार सोळा सतराला भुयारी गटर योजना ही थांबून गेली होती. खरं तर दुर्दैव आहे ते, ती गटार योजना ही पूर्ण व्हायलाच पाहिजे होती, परंतु त्यात काही टेक्निकल अडचणी होत्या, काही लोकांचे हितसंबंध होते, त्यामुळं ती भुयारी गटर योजना थांबली. हे श्रीरामपूरचं दुर्दैव आहे. ती गटर ही ती योजना ही पूर्ण झाली असती तर निश्चितपणे श्रीरामपूरकरांचा फायदा झाला असता. परंतु मी पुन्हा सांगेल, त्या भुयारी गटर योजनेत काही लोकांचे हितसंबंध अडकले होते, काही लोकांचा वैयक्तिक स्वार्थ अडकला होता, त्यामुळे ती योजना थांबली.
याच्यामध्ये बऱ्यापैकी श्रीरामपूरचा विकास झाला नाही, श्रीरामपूर हे विकासापासून खूप वंचित राहिलं हे बोललं जातं, यामागचं काय सत्य आहे?
मी हे मान्य करणार नाही. मला वाटतं प्रत्येक नेत्याने ज्याच्या त्याच्या परीने विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आमचे नेते राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांनी श्रीरामपूरकरता एकशे एकाहत्तर करोड रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली, की जी कोणीही मागितली सुद्धा नव्हती, परंतु त्यांचं व्हिजन मोठं होतं. त्यांना माहिती आहे श्रीरामपूरला पुढे श्रीरामपूरचा विस्तार होणार आहे आणि पाण्याच्या या योजनेची गरज त्यांनी ओळखली आणि त्यांनी ती जाहीर केली आणि त्याचं काम देखील प्रगतीपथावर आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक भागामध्ये पंधरा ते वीस सौर ऊर्जेचे सोलर लॅम्प जे आहेत, हायमॅक जे आहेत, ते बसवायचं त्यांनी ठरवलेलं आहे. बऱ्याच भागांमध्ये लागलेत, आणखी काही भागांमध्ये बाकी आहेत, ते लागणार आहेत. निश्चितपणे येत्या काही दिवसात श्रीरामपूर शहर हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सुजलाम सुफलाम आणि स्वच्छ शहर झाल्याशिवाय राहणार नाही.
ह्याच्यामध्ये अजून एक विषय असा येतो की बऱ्यापैकी इथं अतिक्रमण हे मुस्लिमांचं आहे, यावरती आपलं काय मत आहे? कारण की आज श्रीरामपूरचे एक नाव समोर होतं, सागर बेग यांनी देखील खूप वेळा दावे केले आहेत किंवा खूप वेळा मीडियासमोर बोलले आहेत, याबाबतचं आपलं काय मत आहे?
मी एवढंच सांगेल, अतिक्रमण हे अतिक्रमण असतं, कुठल्याही धर्माचं नसतं, ते व्यक्तीने केलेलं असतं. मुस्लिमांचं आणि हिंदूंचं, मुस्लिमांचं प्रमाण निश्चित जास्त आहे, परंतु सागर बेग यांनी जे काही दावे केलेत त्यात निश्चितपणे तथ्य आहे.
तथ्य आहे.
हो.
कशा पद्धतीने?
बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण करताना हे थोडंसं दादागिरी करून अतिक्रमण केलं जातं आणि त्यात माहीर कोण आहे हे मी वेगळं सांगायला नको.
सागर यांचा एक दावा अजून असा आहे की त्या सर्व लोकांना काँग्रेसी लोक खतपाणी घालतात, याबाबतचं आपलं काय मत आहे?
आता मी त्याचं उत्तर काय देऊ?
आज तुम्ही आज तुम्ही आज
मीच जर सहा महिने आधी काँग्रेसमध्ये होतो, त्याचं उत्तर काय देऊ मग मी?
मग मी आज ते सांगेल की आज तुम्ही खरं शंभर टक्के बोलू शकता, कारण आज तुम्ही काँग्रेसमध्ये नाही आहात, कारण सत्य परिस्थिती तुम्हाला माहीत आहे.
नाही, नाही असं बोलता येणार नाही, परंतु त्याचं उत्तर देणं अवघड आहे. त्याला खतपाणी कोण देतं, परंतु निश्चितपणे काँग्रेसचा हा वेगळा अजेंडा आहेच. काही लोकांना ते खतपाणी घालतातच.
आपण कुठल्या विचारधारेला मानता?
मी धर्माने हिंदू आहे, कर्माने हिंदू आहे, आत्तापर्यंत हिंदू म्हणून जगत आलेलो आहे आणि माझी देवाकडे एवढीच प्रार्थना आहे, मला माझं दैवत, मी ज्यांना दैवत मानतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दाखवला आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी जो मार्ग स्वीकारला होता त्याच मार्गावर चालण्याची शक्ती मिळो.
हिंदुत्व हिंदुत्व बऱ्यापैकी आपण सध्या म्हणतो, खूप सारी भाजपचे असेल, सेनेचे असतील किंवा बाकी अजून काही लोक असतील, निवडणुकीपुरतं हिंदुत्व जागा होत असेल या लोकांचं?
मला कोणाबद्दल बोलायचं नाही, परंतु माझं हिंदुत्व मी सांगतो.
नाही नाही मी
हिंदुत्व, मी एक गोशाळा चालवतो.
कधीपासून चालवता?
गेल्या बारा वर्षापासून त्या गोशाळेत मी सक्रिय कारभार करतो.
म्हणजे काँग्रेसमध्ये असल्यापासून काम करता.
काँग्रेसमध्ये होतो तरी देखील गोसेवा हे मी माझा धर्म मानत होतो आणि आज देखील त्या गोशाळेत मी सक्रिय आहे.
तुम्ही श्रीरामांचं मंदिर उभा राहिलं त्यावेळी काँग्रेसमध्ये होता, पण भावना काय होत्या? कारण बऱ्याच लोकांनी
प्रभू श्रीरामांचं मंदिर, मला वाटतं तारीख आठवती मला, बावीस जानेवारी तारीख होती. त्या दिवशी प्रभू श्रीरामांचं मंदिर उभारलं गेलं. त्या दिवशी माझ्या इतका आनंद हा फार कमी लोकांना झाला असेल किंवा सर्वात जास्त आनंद झाला त्यामधील त्यामध्ये मी देखील एक होतो. त्या दिवशी आम्ही खूप मोठा आनंदोत्सव साजरा केला, सोहळा साजरा केला. चार हजार लोकांचं आम्ही मिष्टान्नाचं जेवण ठेवलं होतं माझ्यातर्फे.
अतिशय आनंदाचा दिवस होता बावीस जानेवारी हा.
बऱ्यापैकी लोकांनी टीका केली की ते फक्त एक राजकारणासाठी चाललंय किंवा आणखी काही आणखी काही आणखी काही.
आता बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही तसा प्रकार येतो, परंतु माझ्या मनाला माहिती आहे मला किती आनंद झाला होता.
सध्या तुम्ही सध्या तुम्ही एक अजेंडा घेऊन चाललायत किंवा आज एक नगराध्यक्ष आहात भाजपचे भावी, काय विकास कामं किंवा काय विजन असणार आहे तुमचं, काय सांगाल याबद्दल?
सुरुवातीला या शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर जे बिघडलं आहे, शंभर टक्के रस्ते चांगले असले पाहिजे, गटारी या अंडरग्राऊंडच गटारी असल्या पाहिजे, भुयारी गटारीच असल्या पाहिजे. स्वच्छता ही शहरात निश्चितपणे स्वच्छतेला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, स्वच्छ शहर पाहिजे. त्याचबरोबर नशेमुक्त श्रीरामपूर करायचा मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि दहशतमुक्त देखील श्रीरामपूर होईल असं मी तुम्हाला आश्वासन देतो.
नशामुक्त म्हणजे सध्याच्या स्थितीला खूप साऱ्या प्रमाणामध्ये श्रीरामपूर अग्रेसर आहे.
तरुण जो नशेकडं वळाला आहे ही खरंच चिंतेची बाब आहे, देशाकरता चिंतेची बाब आहे. या तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे या मताचा मी आहे. त्यासाठी आपल्या शहरामध्ये चांगले उद्योगधंदे आले पाहिजे, म्हणजेच तरुणाच्या हाताला काम मिळेल. त्याला काम मिळालं की ॲटोमॅटिक तो नशेपासून डायव्हर्ट होईल असं मला वाटतं.
गुन्हेगारीपासून मुक्त देखील म्हणालात.
गुन्हेगारीपासून मुक्त हे श्रीरामपूर शहर भयमुक्त व्हायलाच पाहिजे.
सध्या भाजपाची सत्ता आहे, तर आपण सध्या आत्ता बोललात की मी उद्योगधंद्याकडे किंवा बाकीच्या गोष्टींकडे असा काही प्रस्ताव तुम्ही मांडला गेल्या पाच महिन्यात?
श्रीरामपूरच्या एम आय डी सीमध्ये पर्याप्त जागा नसल्यामुळे तिथं मोठे उद्योगधंदे येत नाही आहेत. मोठी जर इंडस्ट्री यायची असेल तर तीनशे चारशे एकर जागा मागताय, परंतु आपल्याकडं जे प्लॉट शिल्लक आहेत ते पन्नास एकर साठ एकरचेच आहेत. एकाच ठिकाणी तीनशे चारशे एकर जागा मिळाली तर मोठा उद्योगधंदा येऊ शकतो. आमचे नेते राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि अमित शहाजी, फडणवीस साहेबांच्या मध्यस्थीने यांच्याकडे आपण मागणी करून निश्चितपणे मोठे उद्योगधंदे आपल्याकडे येऊ शकतात.
बाकी जनतेचा विचार कधी केलात याबाबत?
जनतेचा विचार हा प्रत्येक क्षणोक्षणाला असतोच.
आणि आपल्या संपर्कात जे आहेत, जे गरजू आहेत त्यांना निश्चित मदत करत राहावं हे आपल्या धर्मात शिकवलेलं आहे आणि त्या धर्माप्रमाणे मी चालत राहतो.
पंधरा वर्षात केलेल्या कामांबद्दल काय सांगाल तुम्ही? बऱ्यापैकी सांगितलेत की ड्रेनेजचा विषय सांगितलात, पण बऱ्यापैकी बाकीची काही कामं केलीत अशी की जी आज आपण
मी दोन हजार पंधराला उपनगराध्यक्ष असताना जळगावला एका अंत्यविधीला गेलतो. तिथे मी पाहिलं की लांबून अंत्यविधी जर आणायचा असेल अंत्यविधी करायला तर खांद्यावर आणणं खूप अवघड आहे. आणि तिथं मी ती गाडी पाहिली. दोन हजार पंधराला मी तो स्वर्गरथ जो आत्ता आहे आपल्या नगरपालिकेकडं, ती गाडी मी बनवली आणि ती पूर्णतः माझ्या खर्चाने बनवली, स्वखर्चाने बनवली आणि नगरपालिकेला त्याची चावी दिली की इथून पुढं आता ही गाडी तुम्ही सांभाळा, ही लोकांच्या उपयोगी येणार आहे म्हणून.
बाकी अजून काही कामं आहेत केलेली की जी आजही बाकी नगरसेवकांनी करायला पाहिजे होती?
नाही, असं मी म्हणणार नाही कोणी काय काम करायला पाहिजे होतं, ज्यांनी त्यांनी ठरवायला पाहिजे. परंतु कामगार हॉस्पिटलमध्ये एक बर्न वॉर्ड देखील मी तयार करून दिला होता.
दिला होता, मग आत्ता चालू आहे?
आहे, चालू आहे तो.
ओके
आता तो माझा नाही म्हणून मी दिला होता म्हणतो.
ओके, मी त्यामुळे हा प्रश्न विचारला.
हो हो, तो माझा नाही, तो तो कामगार हॉस्पिटलचाच आहे. मी त्याला फक्त तयार करून दिलं होतं.
सध्या जनतेमध्ये नगराध्यक्ष हा जनतेतून चुनला जातोय सध्या. काय आश्वासन देताय तुम्ही? कारण बऱ्यापैकी खूप सारी लोक वेगवेगळी आश्वासन देऊन जात आहेत. आपलं काय थोडंसं काही जर त्याच्याबद्दल कळालं.
श्रीरामपूरचा विकास, विकास आणि विकास हाच माझा अजेंडा असेल. श्रीरामपुराचं नंदनवन झालं पाहिजे एवढंच माझी इच्छा आहे.
आज आपण जे काही पॉडकास्ट करतोय याच्या माध्यमातून जनतेला काय आव्हान कराल की जेणेकरून जनतेला कळेल की हा व्यक्ती आपल्यासाठी काहीतरी काम करतोय, आज तुम्ही एका सक्षम पक्षासोबत आहात यामुळे?
जनतेला पुन्हा एकदा मी आश्वासन करेल, केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे आणि आपला नगराध्यक्ष देखील भाजपचा असेल तर तो जो निधी आहे ते आणायला अडचण येणार नाही. आणि आपल्या सगळ्यांचा जर विकास करायचा असेल तर निश्चितपणे भाजपलाच मतदान करा, एवढंच मी सांगेल.
यानंतरचा एक प्रश्न छोटासा असा आहे की आत्तापर्यंत केलेली कामं आणि बाकी आहेत काही कामं अशी काय आहेत?
आत्तापर्यंत केलेली कामं ही जनतेसमोर आहेत, माझी सेवा ही जनतेसमोर आहे. परंतु येथून पुढील काळात मला वाटतं श्रीरामपुरात एक सुसज्ज हॉस्पिटल असणं गरजेचं आहे.
अचानक जर कोणी आजारी पडलं, सिरियस झालं तर लोणी किंवा नगरला न्यावं लागतं, शिर्डीला न्यावं लागतं. तिथपर्यंत पोचायला देखील कोणाकोणाला वेळ नसतो. जर वेळेवर उपचार मिळाले तर निश्चित कोणाचे प्राण वाचतील. त्यासाठी आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये एक सुसज्ज हॉस्पिटल उभं राहणं गरजेचं आहे. त्यासाठी मी निश्चित प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे M P S C U P S सीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक डिजिटल लायब्ररी असणं देखील गरजेचं आहे. ती लायब्ररी देखील उभारणार आहोत. निश्चितपणे ती लायब्ररी लवकरात लवकर कशी उभी राहील त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
सर, एक प्रश्न विचारू अजून. लोणीला हॉस्पिटल होतं, लोणीला कॉलेज होतं, मग श्रीरामपूरला का नाही?
लोणीला हॉस्पिटल होतं, लोणीला कॉलेज होतं. आता <laughs> अडचणीचा प्रश्न विचारला आहे तुम्ही. <coughs> माझा एक स्वभाव आहे, जे गेलेत त्यांच्याबद्दल कधीही काही बोलू नये असं मला वाटतं. त्याच्यामुळं हा प्रश्न नाही विचारलेला बरं होईल.
टार्गेट काय आत्ता?
टार्गेट काय? टार्गेट आता निवडणुकीकरता उतरलो आहे, निवडणुकीकरता उभो आहे. जिंकायचं आणि या शहराचा पुन्हा चेहरामोहरा बदलायचा, या शहराला नंदनवन करायचं, या शहरात शांतता कशी राहील यासाठी प्रयत्न करायचे. हा श हे शहर नशेमुक्त कसं राहील यासाठी प्रयत्न करायचे. या शहरात जास्तीत जास्त सुखसुविधा कशा उपलब्ध होतील त्यासाठी प्रयत्न करायचे. या शहरातल्या तरुणाला काम कसं मिळेल याच्यासाठी प्रयत्न करायचे.
याच्यामध्ये अजून एक छोटासा प्रश्न अजून एक तयार होतोय. बऱ्यापैकी निवडणुकीसाठी खूप सारी लोक पैशाचं आमिष दाखवतात, यावरती आपलं काय मत आहे? जे कुठले असेल, पाचशे असेल, हजार असेल, दोन हजार असेल, दहा हजार असेल, पण बऱ्यापैकी या गोष्टी ग्राउंड लेवलला चालतात, मोठ्या लेवललाही चालत असतील, पण आज
आता जनता ही हुशार झाली आहे. ही मला एक वाक्य आठवतं. मी आधी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. जो काम करेल निश्चितपणे त्याच्या मागं उभं राहील. एकनाथ शिंदेजींच्या भाषणामधलं मला एक वाक्य आठवतं. अब आता राजाचा मुलगा हा राजा राहणार नाही, जो काम करेल तोच राजा होईल. आणि मी काम करणार आहे, मी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे जनता माझ्यावर निश्चितपणे विश्वास ठेवेल आणि मला निवडून देईल.
गेली पंधरा वर्ष तुम्ही नगरसेवक आहात, पण मध्यंतरी निवडणुका न झाल्यामुळे गॅप पडला. लोक विसरले असतील की नाही विसरली आहेत? कारण तुम्ही आता सध्या प्रचारासाठी फिरताय.
निश्चितपणे नाही विसरलं विसरले लोक. जरी मधल्या काळात प्रशासक होतं तरी जनतेशी असणारा संपर्क कुठेही कमी झाला नव्हता. जनतेच्या सुखदुःखात सामील व्हायचं जे काही आधीपासून होतं धोरण ते निश्चितपणे तसंच होतं आणि इथून पुढील देखील तसंच का चालू राहील.
ओके, नक्कीच तुम्ही देखील एक वेळ दिलात. खरं तर विकास कामांवरती निवडणुका लढवल्या पाहिजेत आणि तुम्ही देखील काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलात, कारण का की या शहराचा, या विक बाकी वस्तीचा विकास व्हा झाला पाहिजे या हिशोबाने तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलात आणि आत्ता परत नगराध्यक्षाची लगेच निवडणूक लढवली. तुम्ही सांगितल्याप्रमाणे निवडणूक हो लागण्याआधीच पाच सहा महिन्यापूर्वीच मी प्रवेश केला आहे. जी जागा मला सुटेल नाही सुटेल माहीत नव्हतं तरी देखील मी प्रवेश केला. फक्त काय की मी काँग्रेसमध्ये देखील काम करत असतो होतो, तरीही मी हिंदुत्वाचा माझा विचार होता. तुमची गोशाळा देखील होती, त्याच्यातून दिसून येतं बऱ्यापैकी. खूप सारी लोकं वेगवेगळ्या विचाराचे असतील. तुम्ही एक विचार घेऊन भाजपमध्ये प्रवेश केला, त्यानंतर आत्ता डायरेक्टली नगराध्यक्षपदाची भाजपकडनं निवडणूक लढवत आहे. तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला वेळ दिलात, त्याबद्दल मी hashtag vaiyaktik या चॅनलकडून खूप खूप धन्यवाद देईल.
धन्यवाद.
नक्कीच आपल्याबरोबर ती आत्ता ज्यांनी संवाद साधला आहे त्यांचं जर एक पूर्ण आपण एक story पाहिली तर ती खूप story वेगळी म्हणेल मी. कारण का सुरुवात काँग्रेस, एक विचार हिंदुत्वाचा, कारण का की अशी लोकं खूप कमी आहेत, आपल्याला सगळ्यांना ज्ञात येते. त्यानंतर आपण चांगल्या पद्धतीनं एक विचार केला तर एक भाजप हा सक्षम पक्ष आहे, सत्ताधारी पक्ष आहे. त्याच्यातून आपल्याला जर आपल्या शहराचा, आपल्या गावाचा, आपल्या वस्तीचा विकास करायचा असेल तर भाजपसोबत राहिलो आणि आपल्या पक्षासोबत राहिलो तर चांगल्या पद्धतीनं विकास होईल या हेतूनं भाजपमध्ये प्रवेश केला आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत. असे असणारे सर होते. तर तुम्हाला देखील हा पॉडकास्ट कसा वाटला आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि यानंतर देखील आमच्या काही गोष्टी चुकत असतील तर आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.